हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज मला पूजा वगैरे काही करायची नव्हती, तर डायरेक्ट मग म्हटलं स्वयंपाकच, तिथूनच मी ब्लॉगला जी आहे सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर ना काल मी ब्लॉग टाकलेला नव्हता, तर का नाही टाकला त्याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच की काल ब्लॉग मी का टाकलेला नव्हता, तर ते मी पुढे सांगेलच. तर परवाच्या ब्लॉगमध्ये ना तुम्हाला मी सांगितलं होतं की दळण संपलं होतं आणि दळण दळायचं होतं म्हणून मी मिस्टरांना पाठवलं होतं. आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलं की बाजरी भाकरीचं वेगळं आणि गव्हाचं वेगळं, पण त्यांच्या ते लक्षात आलं नाही आणि ते सगळं जे आहे एकत्रच दळून त्यांनी आणलं होतं, दळायला टाकून आले होते एकत्र. तर कालच्या दिवशी मी जाणार होते रात्री आणायला, पण पावसामुळं मी गेले नव्हते. तर मग आज सकाळी त्यांना पाठवलं दळण आणायला. आणि आता त्याच पिठाच्या ज्या आहेत त्या मी पोळ्या करायला घेतल्या होत्या आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. फार जास्त काही एवढा फरक नव्हता, फक्त एवढं जिथं आपलं गव्हाची पोळी जी असते व्यवस्थित पांढरी शुभ्र व्यवस्थित दिसते तशी ही नव्हती, कारण याच्यात बाजरीसुद्धा दळायला टाकलेली होती, तर त्यामुळे थोडंसं काळं वाटत होतं. आणि मळायला जसं चिकट असतं गव्हाचं पीठ तसं हे नव्हतं, हे एकदम व्यवस्थित मन मोकळं असं भिजलं गेलं. बाजरीचं जसं भाकरीचं भिजतो ना तसं ना गव्हाचं होतं ना तसं मिक्स असल्यामुळे जरा ते पण मला आवडलं, मळताना छान असं मळलं पण गेलं. आपण असं म्हणू शकतो जसे पराठे वगैरे करतो आणि पराठ्यांना जसं आपण करतो तसंच हे होतं. आणि थालीपीठ वगैरे जर करायचं म्हटलं ना त्यासाठी हे बेस्ट आहे. यामध्ये थोडंसं बेसन पीठ घातलं की त्याच्या छान असे पराठे तयार होतील असो. तर आज त्या भाकरी प्लस गहू असं मिक्स पोळ्या मी आता करायला घेतल्या होत्या आणि छान मला असं फारसं काही फरक जाणवला नाही. आणि मला असं वाटतं की हेल्दीच आहे, चांगलंच आहे, काही वाईट नाही आहे करायला. फक्त जशा गव्हाच्या पोळ्या लागतात त्यापेक्षा थोड्याशा डिफरंट याची टेस्ट होती. आणि सकाळी सकाळी ना वड्यांची भाजी केली होती. मटमुंगाच्या ज्या वड्या असतात, ज्याला इकडे सांडगे वगैरे म्हणतात, तर त्या वड्या मी आज केल्या होत्या. कारण अगेन पावसामुळे बाहेर जात नाही आहे आणि भाजी वगैरे काही आणणं होत नाही आहे, म्हणून वड्यांची भाजी आणि भाकरी असा बेत होता आज.
शाळेत यायचा वेळ झाला आहे रोनीचा आणि सगळे मुलं एकत्र जमतात म्हणून लवकर घरी येतच नाही. नाहीतर 2-2:30ला शाळा जेव्हा बस यायची ना 5 मिनिटात वरती यायचा. आणि आता 15 मिनटं झाले तरी रोनीचा पत्ता नाही आणि बाहेर पाऊस सुरू आहे. तर म्हटलं चला आपण जाऊनच घेऊन येऊ, तो नक्कीच खेळत असेल फ्रेंडसोबत खाली.
वाटलंच होतं की सगळे मुलं खाली खेळत असतील, प्रायमरीचे पण सगळे, तर तो नक्कीच खेळत असेल. पण पाऊस सुरू आहे बाहेर जोराचा आणि मला असं वाटलं की तो पावसात भिजत तर नसेल ना. त्याला सांगता येत नाही, सांगूनसुद्धा कळत नाही, तो ओला होतोच होतो. म्हणून म्हटलं चला जाऊन बघून तरी येऊ. पण नाही, तिथं बाकीच्यांचे पॅरेंट्स पण उभे आहेत, त्यामुळे ते लक्ष ठेवतील. बॅग्स वगैरे माझ्याकडे दिली, टिफिन बॅग मला घरी पाठवलं आणि म्हटलं की मी खेळतो. ठीक आहे.
पाऊस सुरूच आहे, एकसारखा पाऊस काही बंद व्हायचं नाव घेत नाही आहे. आणि छान गुलाबाची फुलं आली आहेत दोन, म्हणजे झालेत त्याला 8 दिवस झालेत गुलाबाची फुलं येऊन. मी आज दाखवते. ह्या फुलांचा एक बरं आहे की हे लवकर कोमजत नाही, 8-8 15-15 दिवस खूप छान राहतात झाडावरच, ते खूप आवडतं. आणि हे जास्वंदाचं पण तोडलं नाही मी काल, याला पण बऱ्याच कळ्या आहेत. तर पाऊस सुरूच आहे, त्यामुळे काही काम करायची इच्छा नाही, काही काढलं नाही आहे. आणि फार आधी ना दोन छोट्या छोट्या रांगोळ्या पण बनवल्या त्या काल, मस्त असं मोराचं वगैरे बनवलं आणि हे आधी बनवली होती. हे बघा, ह्या डेली आपण तुळशीजवळ वगैरे पण ठेवू शकतो. आणि हे याला जरा व्हाईट कलर परत करावा लागेल, कारण ओलं ओलंच मी केलेलं, त्यामुळे ते व्हाईट कलर पूर्ण गुलाबी रंगात झालं आहे. सो तर हे पण छोटीशीच आहे, तुळशीजवळ छान अशी ठेवायला कामात येईल. दिवे पण बनवलेत. याला मात्र मला स्टोनने करायचं आहे, लेस वगैरे लावेल आणि स्टोन वगैरे लावून त्याला छान असं डेकोरेट करेल दिवाळीसाठी. जेवण वगैरे झालं, मिस्टर गेलेत ऑफिसला आणि पाऊस एकसारखा सुरू आहे म्हणून बाकी कामं तर काही काढत नाही मी आता, अजिबात नाही करणार. आणि तर म्हटलं चला स्टिचिंग तरी करूया. माझं ब्लाऊज जी साडी आली आहे, तुम्ही कमेंट करून सांगितलं नाही मला ना, कमेंट करा कशी आहे ती. तर अस्तर फॉल वगैरे जाऊन घेऊन आली होती मी, तर त्याचं ब्लाऊज कटिंग करून ठेवलं आहे, शिवायचं आहे. पण आता डोकेदुखी सुरू झाली आहे आणि हळूहळू वाढते पण आहे. सुरुवातीला नॉर्मल थोडंसं दुखत होतं, पण आता जरा वातावरण गार आहे ना, त्यामुळे जरा वाढलं आहे, तर डोकं दुखायला सुरुवात झाली. परत अजून स्टिचिंगचं काम जर म्हणजे ब्लाऊज जर शिवलं तर मग जास्त त्रास होईल, म्हणून मग ते पण काही करत नाही. आज आरामच, आज काही काम नाही. पाऊस सुरूच आहे.
कपड्यांच्या घड्या करत होती आणि आज तिसरा दिवस आहे या स्टँडवर कपडे आहेत. मी परवा रात्री टाकले होते, पण ठीक आहे, परवा रात्री लाईट नव्हती त्यामुळे वाळले नसतील, पण काल दिवसभर आणि काल रात्री दोन्ही वेळ पंखा चालू होता आणि तरी पण बाकीचे घड्या, पण अजून तरी बाकीचे कपडे ओलेच आहेत. आता हा ड्रेस ओलाच आहे माझा, म्हणजे अर्धे कपडे यातले ओलेत. आज तिसरा दिवस आहे आणि तरी कपडे ओलेच आहेत. आणि बाहेर तर काही, बाहेर हवा पण नाही आहे, पाऊसच आहे आणि बाहेर टाकले तरी ते अजिबात वाळणार नाही. परत असं वाटतंय आज पण ते कपडे तसेच मला ठेवावे लागतील, जे जे ओले आहेत ते ते, आणि फॅनखाली वाळवून घ्यावे लागतील. पाऊस कमी झाला आहे पण वातावरण थंड आहे, तरी बाहेर टाकून काय उपयोग नाही. बघू, घरातच वाळवते. आज आहे दुसरा दिवस, म्हणजे आज आहे बुधवार. काल मी ब्लॉगिंग केली सुरुवात, स्वयंपाक वगैरे केला, बाकी सगळं आवरलं आणि त्यानंतर मी तुम्हाला म्हटले होते की माझं डोकं दुखतंय, तर त्यानंतर ना कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या आणि डोकं दुखणं जे सुरू झालं, जो त्रास सुरू झाला, आणि आधी जे सुरुवातीपासून ब्लॉग बघत असतील त्यांना तर माहितीच आहे, पण अगेन मला मायग्रेनचा त्रास होतो आणि असं होतं की आवाज वगैरे अजिबात सहन होत नाही. आणि कालच्या दिवशी सेम तसंच झालं. सुरुवातीला नॉर्मल दुखत होतं आणि हळूहळू तरी मग मी म्हटलं चला बाकीचं आवरू, घरातलं आवरलं, कपडे वगैरे सगळं घड्या वगैरे करून ठेवला आणि नंतर मग जास्त दुखायला लागलं. मग मी येऊन बेडरूममध्ये झोपले की थोडंसं झोपेल तर थोडं बरं वाटेल, पण काही फरक नाही पडला. आणि रात्री पण मग रोणीची एक्झाम चालू आहे म्हणून थोडा त्याचा अभ्यास घेतला आणि अभ्यास घेऊन मग जे झोपले रात्री तर अजिबात म्हणजे असं झोप पण लागत नव्हती, कारण डोकं एवढं दुखत होतं, फक्त डोळे मिटून पडले होते पण झोपली नव्हती. आणि अंग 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 पूर्ण अंग दुखत होतं, झोपलेले होते तरी. आणि डोकं तर दुखतच होतं, अंग दुखत होतं आणि थंडी वाजून आली, खूप थंडी पण अशी वाजत होती. पंखा कमी केला मी, खूप कमी केला, बंद करणार होते पण मग रोनी झोपला नसता रात्रीच्या वेळेला, त्याला पंखा लागतोच लागतो, वातावरण थंड असो या गरम असो त्याला नॉर्मल पंखा लागतो, सुरू पाहिजे. आणि मला मग रात्री थंडी पण वाजायला लागली, मग ते 12-1पर्यंत असंच पंघरून झोपल्या होत्या, कुडकळत होते, अंग दुखत होतं, डोकं दुखत होतं, असं सगळं रात्री सुरू होतं. आणि रात्री मग मला अजिबात झोपच आली नाही अशामुळे, फक्त पडून होते. आणि मग सकाळी सकाळी अचानक डोळा लागला, झोपले आणि झोपले तर लगेच रोनीची शाळा, म्हणून मग सकाळी लवकर उठावं लागलं. टिफिन वगैरे केला त्याचा, त्याला शाळेत पाठवलं, त्याचं आवरलं आणि मग मी परत बेडरूममध्ये आले आणि जे झोपले ते खूप वेळा झोपले. मग मी 10-10:30पर्यंत झोपूनच होते, कारण रात्री झोप झाली नव्हती आणि सकाळी सकाळी झोप लागली मला आणि लगेच उठावं लागलं टिफिनसाठी. त्यामुळे मग मी पूर्ण झोप व्हावी म्हणून मग हे पण मला म्हटले की काही करू नको, झोपून घे, नाहीतर मग अजून परत त्रास व्हायचा, परत डोळ्याला डोक्याला त्रास वगैरे, म्हणून मग मी झोपले. ते 10-10:30ला उठले आणि मग तिथून पुढे आवरायला घेतलं. तर मग व्हिडिओ वगैरे काही झाला नाही. आता वाजलेत 5:30 झालेत. म्हटलं चला व्लॉगिंग स्टार्ट करू, म्हणून मला कालच्या दिवशी व्लॉग जो आहे तो अपलोड करता आला नाही, कारण मी काल व्लॉगला सुरुवात केलेले, अर्धा म्हणजे 2 1 1:30पर्यंत केला आणि त्यानंतर मग त्रास सुरू झाला, तर मग व्हिडिओ वगैरे बनवला नाही. तर डायरेक्ट आज बुधवारी संध्याकाळी मी व्लॉगिंगला सुरुवात केली आहे आणि कामं करावीच लागतात, कामं सुटत नाही. तर म्हटलं चला हे कपाट जे आहे ना, हे कपाट, तर इथे ना कपडे इतके अस्ताव्यस्त झालेले होते, पूर्ण अस्ताव्यस्त कपडे झालेले होते, आवाज जास्त येतोय. तर म्हटलं चला आता ते तरी आवरून घेऊ, घड्या वगैरे ते कपडे व्यवस्थित करून ठेवते. रोनीचं पण कपड्यांचा जो कप्पा आहे तो पण पूर्ण अस्ताव्यस्त आहे. घड्या करून मी रोजच्या रोजचे कपडे घड्या करून ठेवते, पण रोनीचं असं असतं की त्याला वरच्यापेक्षा खालचे टी शर्ट पॅन्ट असं हवं असतं, म्हणून तो डायरेक्ट खालून ताणायला जातो आणि वरचे कपडे सगळे खाली पडतात. त्यामुळे त्याचं सगळं अस्ताव्यस्तच असतं, किती आवरून ठेवलं तरी. तर आणि इथं पण मी माझे एक्स्ट्राचे कपडे ठेवते की जे असं बाहेर गेलं आहे आणि तिकडनं आलं आणि आपल्याला लागणार नाही तर ते ठेवते. तर असं करत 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 आणि मी असं ठरवते की आता घातले ना दुसऱ्या दिवशी वॉश करायचे, प्रेस करायचे आणि ठेवून द्यायचे. पण वातावरण तर माहिती आहे कसं आहे, त्यामुळे ना की पाऊस आहे, वातावरण असं आहे, म्हणून धुतलंही जात नव्हतं आणि ठेवलंही जात नव्हतं. त्यामुळे या कपाटामध्ये सगळे एक्स्ट्राचे कपडे जमा होत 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 एवढे जमा झाले, एवढे जमा झाले की आता ते आवरायला मला जड जात आहेत. तर साड्या तर एवढ्या ना, म्हणजे साड्या मी ठेवल्याच नाही, काढल्या तशा त्या तिथं एक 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 जमा होत गेल्या. हे बघा, हे इथं पूर्ण पसारा जो आहे तो जमा झालेला आहे कपड्यांचा.
ही साडी मी गणपतीच्या वेळेस घातली होती, तर ती पण अजूनपर्यंत मी ठेवलेली नाही आहे, ती जमा झाली आहे. परत ही ताईच्या पूजेच्या वेळेला गेली होती तर तिथं घातली होती, तर ही पण अजूनपर्यंत ठेवलेली नाही आहे. असे करत करत सगळे कपडे जे आहेत ते इथं जमा झालेत माझे. परत अजून दोन साड्या ही गणपतीला लावली होती, तर ती पण अजून साडीच लावलेली होती. परत अजून एक साडी इथेच आहे क्रीम कलरची, बॅक साईड, हां ही पण अजून इथंच आहे. म्हणजे अजून एकही जे आहे साड्या म्हणा ड्रेस म्हणा ते असं धुवून ठेवलेलं नाही. बाकी अजून इथं आहेत दोन, ज्या की ही तर बरीच मैत्रिणीच्या इथं पूजेला गेली होती त्यावेळेला काढली, त्यानंतर तिला ठेवलीच गेली नाही, इथंच कपाटीत. मोस्टली मी साड्या ज्या आहेत त्या सगळ्या साड्या ही हरताल गणपतीच्या दिवशी घातली होती. तर असं करत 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 ना सगळ्या साड्या ज्या आहेत ना त्या मी सगळ्या साड्या पलंगात ठेवते, घड्या करून आवरून वगैरे. आणि ज्या धुवून वगैरे व्यवस्थित असताना त्या पलंगात ठेवते आणि ज्या एक्स्ट्रा असताना त्या इथे ठेवते मी. तर असं करत करत एक एक दोन तीन चार पाच अशा साड्या माझ्या इथं जमा झाल्या आहेत आणि आता त्या आवरून घेणं, त्यामुळे ना खूप असा पसारा पसारा झाला होता. जरी घडी करून ठेवलेलं असले तरी बाकीचे वस्तू ठेवायला तिथं जागाच नव्हती. तर म्हटलं चला आज ते आवरून घेऊ, धुणं नाही पण घड्या करून प्रॉपर व्यवस्थित तरी ठेवून देऊ, जेणेकरून ते ना अस्ताव्यस्त दिसणार नाही. आणि असं झालं की एक दिवस कपड्यांच्या घड्या म्हणजे कपडे काढले रॉडवरनं आणि मी यांना सांगितलं की पलंगावर ठेवा, तर त्यांनी काय केलं सगळं उचलले आणि या कपाटात ठेवून दिले. त्यामुळे तिथे एवढा पसारा दिसत, म्हणजे बिना घड्या करायचेच ते तिथं ठेवले. आणि रोनितला हवं होता कालच्या दिवशी टी शर्ट आणि मला होत होतं डोकं, माझं होत होतं डोकं दुखत होतं आणि रोनितला टी शर्ट हवं होतं. तर त्याने काय केलं या कपाटीत बघायला गेला आणि त्याला खाली टी शर्ट, मग त्याला शोध शोध, तर त्याने सगळे कपडे इथून सगळे कपडे खाली काढले आणि पाडून टाकले आणि त्याला त्याचं टी शर्ट सापडलं, त्याने ते घातलं आणि चालला गेला. आणि सगळे जे कपडे होते ते इथंच पडून होते, कारण माझ्यात तर काल काही करायची कॅपॅसिटीच नव्हती, त्यामुळे ते साड्या कपडे सगळं इथं पडलेलं होतं. तर आज मला आवरणं ते गरजेचं होतं. तर म्हटलं चला आता फार जास्त नाही पण घड्या करून तरी ठेवू, जेव्हा धुतले जातील तेव्हा धुतले जाईल, आधी आवरून घेते. सगळ्या कपड्यांच्या घड्या करून झाल्या आहे, बराच वेळ 7 वाजले आणि एवढे कपडे होते.
सध्या टेम्पररी तरी साड्या मी इथंच ठेवल्या आहेत, वॉश केलेल्या नाही आहेत त्या, म्हणून मग टेम्पररी ती तिथं ठेवल्या. वॉश केल्यानंतरच मग मी त्या कपाटीत ठेवेल. आणि हे पण रचून झालं आहे, माहीत नाही आता किती दिवस ते व्यवस्थित राहील. आणि आणि पोळ्या पण आहेत, पोळ्या उरलेल्या आहेत म्हणून मग मी आज ढोकळा लावला आहे रात्रीच्या जेवणासाठी. पोळ्या उरलेल्या आहेत, 4-5 4 पोळ्या आहेत. आणि रोनीला आता काही सकाळची भाजी, सकाळी मी दुधीची भाजी केली होती, भोपळ्याची भाजी केली होती. तुमच्यापैकी बरेच जण करत नसतील, पण माझ्याकडे होते. मी पराठे पण करते भोपळ्याचे आणि भाजी पण बनवते. तर म्हटलं मग रात्री च्या जेवणात मग मी ढोकळा बनवला आहे, आता तेच रात्रीचं जेवण राहील. आणि थोडीशी भाजी पोळी पण आहे, तर ते पण होऊन जाईल. आणि इडली पात्रात लावला आहे मी ढोकळा, कारण त्याच्यातच छान होतो. ताटात लावतो ना कधीतरी मला असं वाटतं की तो मध्ये असं थोडासा मधल्या साईडला गचगचीत होतो, कच्चा नाही म्हणता येणार पण असा सॉफ्ट होत नाही, आजूबाजूला छान सॉफ्ट होतो, मध्ये होत नाही, म्हणून मग मी इडली पात्रात लावला आहे. आणि हे स्टँड जे आहे ना, तर परवाच्या दिवशी धुतलं मी, तर ते इथं किचन ओट्यावर ठेवलं आहे. कितपत चांगलं दिसतं आहे मला माहीत नाही, पण मी म्हटलं चला बघू, जितक्या दिवस ठेवून चांगलं वाटेल तितक्या दिवस ठेवेल, नंतर मग जसं आधीचं होतं तसंच. आणि हा माठ जो होता ना तो इथं असायचा, तर तो मी त्या साईडला ठेवला होता तिकडं, पण तिथं रोनीत सारखं पाणी पाडत होता म्हणून मग मी तो माठ या साईडला ठेवला. बघू जितक्या दिवस राहील तितक्या दिवस, नाही तर मग नाहीच पटलं तर पहिल्यासारखं मग परत करून घेईल. तर चला आजचा ब्लॉग जो आहे तो इथे संपवते. आता काही विशेष नाही, ढोकळा आता गरम करेल, छान फ्राय करून घेईल आणि जेवण करून घेऊ. उद्या रोहिणीला सुट्टी आहे, एक्झाम चालू आहे, तर मग मध्ये प्रिपरेशन डे म्हणजे मोठ्या मुलांचा एक पेपर असेल तर मग यांना गॅप दिला आहे. तर चला आजचा ब्लॉग इथंच संपवते. कालचा आणि आजचा मिळून केलेला होता तो, काल तर काही केला नाही, आज पण सकाळी नाही केला, तर आता संध्याकाळी सुरुवात केली होती. असो, तर आजचा ब्लॉग इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.